टिफिनसाठी तसेच सकाळच्या नाश्त्यासाठी खमंग असा आलू पराठा बनवूयात. त्यासाठी तेल गरम झाल्यावर राई जिरे फुलले की बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा. इथं आता मी मिरचीचं वाटण बनवलं आहे. याच्यात तिखटानुसार हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि खडे मसाले घालून यांचं जाडसर वाटण बनवून घेतलं आहे. हवं तर तुम्ही तयार वाटण करतानाच खडे मसाले न घालता वरून गरम मसाला घातला तरी चालेल. मसाला भाजत आल्यावर याच्यात अर्धा चमचा हळद पूड, पाव चमचा हिंगपूड, शिजवून स्मॅश केलेली बटाटे घातली. वरून चवीपुरतं बारीक मीठ, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सेकंदभर चांगलं परतायचं. हे बघा, स्टफिंगसाठी भाजी बनवून तयार झाली. पराठे बनवताना भाजी थंड करून नंतर पराठे बनवण्यास घ्या, म्हणजे पराठे फुटत नाहीत. आता इथं मी आधीच कणिक मळून ठेवलेली. पराठ्यासाठी कणिक सैलसर मळायची आहे. कणिक घट्ट असेल तरीही पराठे फुटतात. पराठ्यांची कणिक आणि सारण दोन्ही सेम हवं. एक घट्ट आणि एक पातळ झालं तरी पराठे लाटताना फुटतात. नंतर हव्या त्या आकाराचा उंडा घ्यायचा आणि मी दाखवल्याप्रमाणे पुरणपोळीला जसा उंडा बनवतो अगदी तसंच सारण भरून उंडा बनवून घ्यायचा. हे बघा, या प्रकारे नंतर गोल आकारात हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. खूप पातळ किंवा खूप जाडही बनवायचा नाही. नंतर तवा चांगला गरम झाल्यावर थोडंसं तेल सोडायचं आणि तव्यात पराठा सोडून दोन्ही बाजूनी तेल, तूप किंवा बटर लावून खरपूस भाजून घ्यायचा. हे बघा, खूप छान टेस्टी असा आलू पराठा बनवून तयार झाला. दही, बटर, टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत खाण्यास घ्या. खूप छान चवीला लागतो. तुम्ही नक्की असा माझ्या पद्धतीने एकदा आलू पराठा बनवून पहा, सर्वांना खूप आवडेल.